नमस्कार शेतकरी बांधवांनो, नवीन tractor घ्यायचा विचार आहे पण डोक्यात पार गोंधळ उडालाय. अहो, साहजिकच आहे, लाखो रुपये गुंतवण्याआधी आपल्या मातीसाठी आणि आपल्या खिशासाठी कोणता tractor एकदम परफेक्ट आहे हे समजून घेणं लय महत्त्वाचं आहे. तर आजच्या या खास भागात आपण 2025साठी महाराष्ट्रातले top 5 tractor कोणते आहेत याची अगदी सविस्तर माहिती घेणार आहोत, म्हणजे तुमचा निर्णय कधीच चुकणार नाही. नवीन tractor घ्यायचा म्हटलं की मनात हजार प्रश्न येतात. माझ्या शेतीला कोणता झेपेल, माझ्या बजेटमध्ये कोणता बसेल? अहो, हा निर्णय खरंच मोठा आहे, पण अजिबात काळजी करू नका. आज आपण प्रत्येक गोष्टीचा अगदी सोप्या आपल्या भाषेत उलगडा करणार आहोत. तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं नक्की मिळतील. चला तर बघूया आज आपण काय काय जाणून घेणार आहोत. सगळ्यात आधी योग्य tractor निवडणं म्हणजे अर्धी लढाई जिंकण्यासारखं का आहे हे समजून घेऊ. मग महाराष्ट्रात सध्या धुमाकूळ घालणाऱ्या top 5 ट्रॅक्टर्सची ओळख करून घेऊ, त्यांचे प्लस मायनस पॉइंट्स तपासू. यानंतर तुमच्या शेतीच्या प्रकारानुसार कोणता tractor तुमच्यासाठी बनलाय हे ठरवू आणि शेवटी काही खास टिप्ससहित आमचा अंतिम निर्णय काय आहे ते सांगू. चला तर मग सुरू करूया. तर आपला पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, योग्य ट्रॅक्टरची गरजच काय आहे? मित्रांनो, हा काही फक्त एक लोखंडाचा गोळा विकत घेण्याचा विषय नाहीये. हा आपल्या शेतीसाठी एक असा भागीदार निवडण्याचा निर्णय आहे ज्याचा थेट संबंध आपल्या नफ्यातोट्याशी आहे. आता बघा, गणित अगदी सोपं आहे. चुकीचा tractor घेतला म्हणजे समजायचं पायात धुंडा अडकला. तो डिझेल पितो, सारखा गॅरेजला उभा राहतो आणि ऐन पेरणीच्या किंवा नांगरणीच्या वेळेला बंद पडतो. याच्या उलट योग्य tractor म्हणजे आपला खरा मित्र. तो पैसे वाचवतो, वेळेवर कामं करतो आणि साहजिकच उत्पन्न वाढवतो. अहो, आपल्या महाराष्ट्राची काळी कसदार जमीन आणि ऊसासारखी दमदार पिकं यांना कमजोर tractor नाही झेपत. म्हणून योग्य tractor ही एक गुंतवणूक आहे आणि चुकीचा tractor म्हणजे कायमची डोकेदुखी. चला आता येऊया आपल्या आजच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. आपण 2025साठी महाराष्ट्रातल्या 5 सर्वात लोकप्रिय मॉडेल्सची अगदी सविस्तर आणि निष्पक्षपाती माहिती घेणार आहोत. प्रत्येक ट्रॅक्टरचे चांगले वाईट मुद्दे आपण स्पष्टपणे मांडणार आहोत. आपल्या यादीतला पहिला मानकरी आहे mahindra 575 di XP plus. हा tractor म्हणजे महाराष्ट्राच्या घराघरातला पिढ्यानपिढ्यांचा विश्वास. खास करून कापूस आणि सोयाबीनच्या पट्ट्यात तर विचारायलाच नको. तिथला शेतकरी याच्या नावावर डोळे झाकून भरोसा ठेवतो. चला, हे आकडे जरा सोप्या भाषेत समजून घेऊ. यात 47 हॉर्सपॉवरची ताकद आहे, पण खरी कमाल आहे ती याच्या 4 सिलेंडर इंजिनमध्ये. यामुळे काय होतं तर tractor कमी थरथरतो, आवाज कमी करतो आणि चालवणाऱ्याला दिवसभर थकवा जाणवत नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं, टॉर्क म्हणजे ओढण्याची ताकद. याची 192 NMची ताकद म्हणजे आपली चिकट काळी जमीन फाडून पुढे जाण्याची क्षमता. नांगरणीसाठी ही ताकद अगदी योग्य आहे. आता याचं जरा विश्लेषण करूया. याची सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे सर्व्हिसची सोय. गाडी कुठेही बंद पडली तरी प्रत्येक गावात त्याचा मेकॅनिक भेटतो, पार्ट सहज मिळतात. सर्वोत्तम गोष्ट म्हणजे याचं 4 सिलेंडर इंजिन. दिवसभर tractor चालवूनही थकवा कमी येतो.
पण एक मर्यादा आहे. आजकालचे रोटावेटर आणि पलटी नांगर खूप जड झालेत, त्यासाठी याची 1500 किलोची उचलण्याची क्षमता कुठेतरी कमी पडते. आणि खरी डोकेदुखी आहे ती याच्या साध्या मॉडेलमधला मॅन्युअल स्टेअरिंग. दिवसभर ते फिरवून खांदे पार भरून येतात.
आपल्या यादीत दुसऱ्या नंबरवर येतोय swaraj 8555 fe. याला ताकदीचा राजा किंवा हिम्मत असंच म्हणतात. ऊसाची वाहतूक असो किंवा मुरमाड जमिनीची नांगरणी, जिथे सगळ्यात जास्त ताकदीची गरज असते तिथे हाच tractor समोर येतो.
याची ताकद बघा, तब्बल 52 हॉर्स पॉवर. पण या ताकदीचा खरा सोर्स आहे याचं 3478 सीसीचं मोठं इंजिन. मोठे इंजिन म्हणजे जास्त दम, त्यामुळे जड कामात हा tractor कधीच थकत नाही. आणि याची उचलण्याची क्षमता आहे चक्क 2000 किलो, जी या कॅटेगरीमध्ये सगळ्यात जास्त आहे. म्हणूनच ऊसाची डबल ट्रॉली ओढायची असो किंवा खोल नांगरणी करायची असो, हा म्हणजे एक पॉवर हाऊस आहे. आता याचे फायदे तोटे बघूया. चांगली गोष्ट म्हणजे याची सेकंड हँड किंमत. आज घ्या आणि 5 वर्षांनी विका तरी भाव चांगला मिळतो. सर्वोत्तम गोष्ट आहे याची 2000 किलोची हायड्रॉलिक लिफ्ट, जी मोठ्यातलं मोठं अवजार सहज उचलते. पण एक मर्यादा आहे, तो म्हणजे याचा आवाज आणि कंपन. याच्या मोठ्या 3 सिलेंडर इंजिनमुळे हा खूप आवाज करतो आणि चालकाला दिवसभरात थकवून टाकतो. आणि एक मोठी समस्या आहे याचं डिझेलचा वापर. जर याला फवारणी किंवा पेरणीसारख्या हलक्या कामाला लावलं तर हा डिझेल पाण्यासारखा पितो. हा tractor फक्त आणि फक्त जड कामांसाठीच बनला आहे. आता वळूया आपल्या तिसऱ्या tractor कडे, sonalika DI 745 sikander. याला म्हणतात मायलेजचा बादशाह. हा एक स्मार्ट आणि आधुनिक पर्याय आहे जो ताकदीशी कोणतीही तडजोड न करता जबरदस्त मायलेज देतो.
याचे आकडे बघा, 50 HPची ताकद आणि स्वराज इतकीच म्हणजे 2000 किलोची उचलण्याची क्षमता. पण खरी जादू आहे याच्या टॉर्कमध्ये. हा tractor फक्त 1900 RPMवर म्हणजे कमी रेसवरच 210 NMची ओढण्याची ताकद देतो. सोप्या भाषेत सांगायचं तर हा कमी धावून जास्त काम करतो. जसा एखादा पैलवान आरामात वजन उचलतो ना, तसा हा कमी डिझेल जाळून जास्त भार ओढतो. आणि हेच याच्या मायलेज का बादशाह असण्याचं खरं रहस्य आहे.
सोनालिकाची चांगली गोष्ट म्हणजे चालकाचा आराम. याचे साईड शिफ्ट गिअर्स अगदी गाडीसारखे आहेत आणि बसायला जागाही मोकळी ढाकळी आहे. सर्वोत्तम गोष्ट म्हणजे याचा मायलेज, यात वादच नाही. रोटावेटर किंवा ट्रॉलीवर हा इतर tractor पेक्षा तासाला 1 ते 1.5 लिटर डिझेल वाचवू शकतो. पण एक मर्यादा आहे, अजूनही खेडोपाडी याचं सर्व्हिस सेंटर किंवा स्पेअर पार्टचं दुकान सहज सापडत नाही. आणि दुसरी अडचण म्हणजे काही बाजारात याला विकायला काढल्यावर महिंद्रा किंवा स्वराजसारखी किंमत मिळत नाही.
आता पाहूया massey ferguson 2441 DI महाशक्ती. हा tractor म्हणजे स्पेशालिस्ट लोकांचा हत्यार आहे, जिथे फक्त ताकद नाही तर कामात अचूकता लागते, जसं की द्राक्षबाग किंवा फळबागा, तिथे हाच सर्वोत्तम आहे.
याची ताकद फक्त 42 HP आहे, जी कागदावर कमी वाटते, पण खरी गोष्ट आहे त्याच्या 1500 रेटेड RPMमध्ये. याचा अर्थ याचं इंजिन खूप आरामात कमी फेऱ्यांवर चालतं. यामुळे इंजिनचं आयुष्य वाढतं, आवाज कमी येतो आणि फवारणीसारख्या नाजूक कामात एकदम अचूकता साधता येते. कमी RPM म्हणजे डिझेलची बचत आणि इंजिनवर कमी ताण, हे लक्षात घ्या. मॅसीची चांगली गोष्ट आहे याचं सिम्सन इंजिन, जे वर्षानुवर्षे त्रास न देता चालण्यासाठी ओळखलं जातं. सर्वोत्तम गोष्ट आहे याची हायड्रॉलिक्सची अचूकता. फळबागेत अवजार फक्त 1 इंच वर खाली करायचं असेल ना, तर ते फक्त मॅसीमध्येच शक्य आहे. पण मर्यादा आहे याची किंमत. 42 HPच्या हिशोबाने हा थोडा महाग वाटतो. आणि एक अडचण म्हणजे याचे काही पार्ट्स महाग आहेत आणि त्यांची दुरुस्ती खर्चिक ठरू शकते. आपल्या या यादीतला शेवटचा पण तितकाच महत्त्वाचा tractor म्हणजे john deere 5050 D. हा एक हायटेक आणि प्रीमियम पर्याय आहे. व्यावसायिक शेतकरी किंवा ज्यांना आधुनिक सुविधा आणि आराम हवा आहे, त्यांच्यासाठी हा tractor बनवला गेला आहे. यात 50 HPची ताकद आहे, पण याचं खरं आकर्षण आहे याचा कॉलर शिफ्ट गिअरबॉक्स. ही एक अशी टेक्नॉलॉजी आहे ज्यामुळे गिअर बदलताना कर्र असा आवाज अजिबात येत नाही. गिअर अगदी लोण्यासारखे, गाडीच्या गिअरसारखे सहज बदलता येतात, एकदम स्मूथ. जॉन डिअरची चांगली गोष्ट म्हणजे याचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं तंत्रज्ञान. सर्वोत्तम गोष्ट आहे यातील EQRL सारखी बटणं. अवजार वर खाली करण्यासाठी सारखं लिव्हर ओढावा लागत नाही, फक्त एका बटणाने काम होतं. पण एक मोठी मर्यादा आहे, ती म्हणजे याची उचलण्याची क्षमता. 50 HPचा tractor असूनही हा फक्त 1600 किलो वजन उचलतो, जे महिंद्रा 575पेक्षा फक्त 100 किलो जास्त आहे. आणि सर्वात मोठी डोकेदुखी आहे याचा देखभाल खर्च. याचे स्पेअर पार्ट्स आणि सर्व्हिस इतकी महाग आहे की ती सामान्य शेतकऱ्याच्या खिशाला परवडणारी नाही. तर मित्रांनो, आपण पाचही tractor ची चांगली वाईट माहिती घेतली. आता तोच महत्त्वाचा प्रश्न, आपल्यासाठी कोणता बेस्ट आहे? चला, तुमच्या गरजेनुसार योग्य निवड कशी करायची ते आता पाहूया. आता ह्या तक्त्याकडे बघा. इथे सगळा हिशोब एका नजरेत स्पष्ट होतोय. जर कमी देखभाल आणि मध्यम बजेट हवा असेल तर महिंद्रा तुमच्यासाठी आहे. जर फक्त आणि फक्त ताकदच पाहिजे असेल आणि बजेट जास्त असेल तर स्वराजकडे बघा. कमी पैशात जास्त पॉवर आणि मायलेज हवा असेल तर सोनालिका एक उत्तम पर्याय आहे. बागायतीसाठी मॅसीला तोडच नाही. आणि जर पैशाची चिंता नसेल आणि आराम महत्त्वाचा असेल तर जॉन्डियर आहे, पण त्याच्या महागड्या देखभालीची तयारी ठेवून. आता एकदम थेट सल्ला. तुमची शेती जर 5 ते 10 एकर असेल तर जास्त विचार न करता mahindra 575 घ्या, कारण त्याचा देखभाल खर्च सगळ्यात कमी आहे. 10 ते 25 एकर शेती असेल आणि डिझेलचे पैसे वाचवायचे असतील तर sonalika sikander खास तुमच्यासाठीच बनला आहे. ऊसाची वाहतूक किंवा कंत्राटी नांगरणी करायची असेल तर swaraj 855 पेक्षा दुसरा कोणताही पर्याय नाही, हे लक्षात ठेवा. आणि जर द्राक्ष किंवा फळबाग असेल तर डोळे झाकून मॅसी 2480 घ्या, तोच तुम्हाला अचूक काम करून देईल. आता आपण शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. आमचा अंतिम सल्ला काय आहे? आणि हो, एक शेवटची पण खूप महत्त्वाची माहिती. आणि आता 1 लाख मोलाचा सल्ला.
एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, tractor हे फक्त एक साधन नाहीये, ती एक मालमत्ता आहे. आणि आपल्या महाराष्ट्राच्या बाजारात महिंद्रा आणि स्वराज हे दोनच असे ब्रँड आहेत ज्यांना जुनं झाल्यावरही सोन्यासारखी किंमत मिळते. त्यामुळे आज पैसे गुंतवताना 5-10 वर्षांनी विकल्यावर किती परत मिळतील याचा विचार नक्की करा. तर मग आमचा अंतिम निर्णय, सर्व बाजूंनी विचार केला तर एकंदरीत सर्वोत्तम tractor आहे swaraj 855 fe, कारण त्याची अफाट ताकद आणि जबरदस्त सेकंड हँड किंमत. बजेटमध्ये सर्वोत्तम आहे sonalika 745 sikander, जो कमी पैशात पॉवर आणि मायलेज दोन्ही देतो. आणि जर तुम्हाला तंत्रज्ञान आणि आराम सगळ्यात महत्त्वाचा वाटत असेल आणि बजेटची चिंता नसेल तर john deere 5050 d हा एक प्रीमियम पर्याय आहे.
आशा आहे की या सविस्तर माहितीमुळे तुमचा निर्णय घेणं आता खूप सोपं झालं असेल. जर तुम्हाला आमचं हे विश्लेषण आवडलं असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही कोणता tractor वापरता किंवा कोणता घेण्याचा विचार करत आहात हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला, एकमेकांना मदत करूया. धन्यवाद.